awazbaglancha.
Satana येथील लोकनेते पंडित धर्मा पाटील मराठा इंग्लिश स्कूल या विद्यालयाचा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा सन दोन हजार पंचवीसचा निकाल नव्याण्णव पूर्णांक सव्वीस टक्के लागला. विद्यालयातील एकूण दोनशे एकाहत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यापैकी एकशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य संपादन केलं असून सहासष्ट विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले, तर द्वितीय श्रेणीत पंधरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले. विद्यालयातील प्रथम पाच विद्यार्थी असे: मोहन प्रणव रवींद्र चारशे एकोणऐंशी प्लस तीन शहाण्णव पूर्णांक चाळीस टक्के, बागुल पार्थ मिलिंद चारशे सत्याहत्तर पंच्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, पाटील श्रेयश किरण चारशे एकाहत्तर प्लस पाच पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के, खैरनार जय अमोल चारशे एकाहत्तर प्लस पाच पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के, अहिरे कौस्तुभ अनिल चारशे एकाहत्तर प्लस पाच पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के, सोनवणे सुयश विनोद चारशे सदुसष्ट प्लस तीन चौऱ्याण्णव पूर्णांक वीस टक्के, खैरनार अभिषेक किरण चारशे चौसष्ट प्लस पाच त्र्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल मविप्र समाज संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे, चिटणीस दिलीप दळवी, बागलाण तालुका संचालक प्रसाददादा सोनवणे, प्रथम महिला संचालिका शालनताई सोनवणे, माध्यमिक शिक्षण अधिकारी भास्करराव ढोके व सर्व पदाधिकारी, संचालक मंडळासह विद्यालयाचे मुख्याध्यापक विनायक बच्छाव, उपमुख्याध्यापक एम बी सावकार, पर्यवेक्षक एस एम शिंदे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय.